रामराम शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे एक चांगलं प्रोडक्ट आलेलं आहे. Nesta कंपनीचं आहे, थोडं कॉस्टली आहे पण रिझल्ट एकदम भारी आहे. 004247 म्हणून आहे. हे काय करते की आपले जे घडाची केळाची साईज आहे हे वाढवते, वादा लंबा करते आणि लवकर माल बनवण्यासाठी मदत करते. हे दिल्यानंतर आपला लवकर माल बनतो आणि क्वालिटी पण जबरदस्त बनते आणि घडाचं वजन, केळीचं वजन जास्त येते. तर बघू शकता मित्रांनो, हे आम्ही एका एकराला 2.5 किलो घेतलेलं आहे.
हे फिरवा शेवटचं.
2.5 किलोचं पॅकिंगमध्ये येते हे डब्बा आणि ते असं डाल्यामध्ये टाकून आम्ही ते विरघळवत आहे. तर लवकरच विरघळते, वॉटर सोल्युबल आहे. आणि बघू शकता पाण्यात टाकल्याबरोबर फक्त त्याचा रंग चेंज होते आणि असा हाताने बघितलं तर गरम वाटते, आपण डाल्यात हात फिरवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे असं पंपाच्या साहाय्याने आम्ही आता या केळीला सोडत आहे. रिझल्ट तुम्हाला 15 दिवसांनी मी परत एक व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकून देणार तुमच्यासमोर. या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काही माहिती लागल्यास तुम्ही कमेंट करू शकता मित्रांनो, आणि धन्यवाद.